नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर. अकरा जुलै शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. महाराष्ट्रातील लाखो वीज ग्राहकांसाठी दिलासादायक बातमी आहे. राज्यात स्मार्ट पोस्टपेड मीटर बसवलेल्या अडतीस लाख ग्राहकांना सौर तासांतील वीज वापरावर दहा टक्के सवलत देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत जाहीर केले आहे. यासोबतच राज्यात पहिल्यांदाच विजेच्या दरात घट होत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. पुढील बातमी बघा. ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथील शाळेत धक्कादायक प्रकार घडला आहे. एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील मुलींच्या स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आढळून आले. यानंतर मुख्याध्यापिकांनी मासिक पाळी आलेल्या मुलींचा शोध घेण्यासाठी त्यांची अंतर्वस्त्रे काढून तपासणी करण्यात आली. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली असून राज्य महिला आयोगानेही याची गंभीर दखल घेत शाळेची मान्यता रद्द करण्याचे निर्देश दिले आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रामध्ये प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या सहाशे शहात्तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ईव्हीएमच्या मर्यादित उपलब्धतेमुळे या निवडणुका एकाच वेळी न होता तीन टप्प्यांमध्ये घेण्याचा विचार राज्य निवडणूक आयोग करत आहे. यानुसार महानगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका डिसेंबर महिन्यात पार पडू शकतात. पुढील बातमी बघा. अमराठी व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून आठ जुलै रोजी मीराभाईंदरमध्ये मनसेने देखील मोर्चा काढला होता. या मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येने लोक मनसेच्या या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. त्यानंतर आता अठरा जुलै रोजी मनसे प्रमुख राज ठाकरे हे मीरा रोड येथे सभा घेणार आहेत. मनसेच्या आंदोलनानंतर आता मनसे प्रमुख राज ठाकरे मीरा रोडमध्ये सभा घेणार आहेत. मनसेची ही आभार सभा असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे या सभेत राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील चौदा हजार पाचशे महिलांमध्ये कर्करोगासारखी लक्षणे आढळून आली आहेत. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी गुरुवारी दहा जुलै रोजी विधानसभेत ही माहिती दिली. यासंदर्भात राज्य सरकारच्या संजीवनी योजनेअंतर्गत तपासणी दरम्यान या महिलांबद्दल ही माहिती मिळाली. आठ मार्च रोजी महिला दिनी सर्वेक्षण सुरू करण्यात आले होते. या सर्वेक्षणादरम्यान महिलांना काही प्रश्न विचारण्यात आले होते, ज्यांची त्यांनी उत्तरे दिली. या उत्तरांच्या आधारे असे आढळून आले आहे की सुमारे चौदा हजार पाचशे महिलांमध्ये कर्करोगासारखी लक्षणे आहेत.